अगदी खमंग भरपूर अशी मेथी टाकून मऊ लुसलुशीत होणारे मेथीचे पराठे. सहज आणि सोपे झटपट होणारे पराठे. नमस्कार मंडळी, मी ज्योती. तर आज तर कसं आहे ना, बाजारात असे भरपूर प्रमाणात मेथी यायला लागली आणि स्वस्त पण खूप झाली मेथीची भाजी. तर इथं एक गड्डी घेतली मी मेथीची. गड्डी थोडी मोठीच होती, अगोदरच निवडून ठेवली. आता धुवून पाणी निथळून घेतलं मेथीच्या भाजीचं. मेथी ह्या दिवसामध्ये खूप छान यायली आता. पाणी निथळून घेतलं पाण्यात स्वच्छ धुवून आणि त्यानंतर अशी बारीक मेथी चिरून घेते पराठ्यासाठी. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे हा, अजिबात वेळ लागत नाही. तर इथं आहे ना मेथी सगळी बारीक चिरून घेतली अशी. आणि आता गव्हाचं पीठ घेते. गव्हाचं पीठ मी अगोदरच चाळून ठेवते चाळणीने, म्हणजे वेळेवर पटकन घेता येतं आपल्याला. तर गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यात थोडं डाळीचं पीठ घेतलं, ज्या प्रमाणात करायचं तितकं पीठ घेतलं. तर डाळीचं पीठ नाही पण घेतलं ना तरी पण चालतं. गव्हाच्या पिठाचे सुद्धा असे मऊ लुसलुशीत पराठे होतात तयार. एक 8-9 लसणाच्या पाकळ्या आणि थोडं जिरं कुटून घेतलं जाडसर. चिमूटभर हिंग टाकलं आणि 1.5 चमचा एक हळद टाकली आणि लाल मिरची टाकली आवडीनुसार. तर हिरवी मिरची पण मिक्सरला लावून किंवा कुटून जाडसर टाकता येते, पण मी लाल मिरचीच टाकली आणि मीठ टाकलं चवीपुरतं असं भरपूर. थोडीशी धना पावडर टाकली आणि थोडंसं 1.5 चमचा इतकं तेल टाकलं. तेल टाकल्याने काय होतं ना, पराठे असे मऊ लुसलुशीत तयार होतात. आणि जी मेथी चिरली होती ना ती पूर्ण मेथी त्याच्यात टाकून दिली पिठात. भाजीचं पाणी मी सगळं निथळून घेतलं होतं, त्यामुळं जास्त पाणी आता भाजीला सुटणार नाही. फक्त ते पीठ आणि मेथी पूर्ण असं एक जीव मसाला करून घेतला त्याचा आणि त्यानंतर मग पाणी टाकून मळून घेतलं पीठ. तर पीठ असं लावलं ना, जसं आपण चपातीला पीठ लावतो ना एकदम सैलसर, तसं सैलसरच पीठ लावून घेतलं धपाट्याचं. सैलसर पीठ मळून 10 मिनटं झाकण लावून ठेवलं होतं पीठ भिजण्यासाठी. तर आता ज्या आकाराचे करायचे तितक्या आकाराचा उंडा घेऊन त्याला गोल केला फक्त हाताने आणि दोन्ही बाजूनी पीठ लावून असे पातळ लाटून घेतले. जाड पण लाटू शकतो, पण मी पातळच लाटले. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ ठेवायचं. तर पराठा लाटून झाला, थोडंसं तव्यावर तेल टाकलं, ते तवा तापून घेतला, त्यानंतर पराठा टाकला त्याच्यावरती.
आता हिवाळा चालू आहे, तर हिवाळ्यात जास्त करून माझ्याकडं मक्याचेच थालीपीठं झाले. मेथीचे पराठे खूप दिवसानंतर आज केले नाश्त्यासाठी सकाळी. तर दोन्ही बाजूनी असं भाजून घेतलं. पहिले अगोदर तवा कडक तापून घेतला, त्यानंतर मध्यम गॅस करून मध्यम गॅसवर शेवटपर्यंत पराठा असा दमाने भाजून घेतला. थोडं चमच्यानी त्याला प्रेस केलं आणि आतपर्यंत असा भाजल्या जाईल चमच्यानी प्रेस केल्यास. आणि हे पराठे करायला अजिबात वेळ लागत नाही, इतका छान पराठा भाजला गेला. एकदम 10 ते 15 मिनिटात हे पराठे तयार होतात. तर मी काय केलं, रात्रीच भाजी निवडून ठेवली होती, त्यामुळं सकाळच्या नाश्त्याला खूप म्हणजे सोपं गेलं करायला. तर पराठा किती मऊ लुसलुशीत झाला आहे आपला. तरी डाळीचं पीठ नाही टाकलं तरी चालतं, गव्हाच्या पिठाचे पण असेच बनतात. तर हे पराठे दह्यासोबत खा किंवा चटणीबरोबर. तर तिळाची चटणी केलेली होती आणि दही पण होतं. तर असे छान आपले पराठे तयार झाले. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.